तर सर्वांना दत्त जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज दत्त जयंती आहे आणि तसंच मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे, त्याच्यामुळे आज आपल्या घरी पूजा आहे. आपल्या मंदिरात असते, पण कसं झालंय, मंदिरात थोडेसे बाहेरचे आलेत भक्त, त्याच्यामुळे मंदिरात मला नाही पूजा मांडता येणार आहे. नमस्कार मंडळी, तर तुम्ही सगळे कसे आहात? तर आज आपल्या घरी मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे, त्याच्यामुळे लक्ष्मीपूजन सुरू आहे आणि याचा छोटासा ब्लॉग मी तुमच्यासमोर सादर करत आहे. तर तुम्हाला माहिती आहे, आपल्याकडे परंपरेनुसार मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार खूप शुभ मानले जातात. म्हणजे या दिवशी घरी महालक्ष्मी मातेची आपण पूजा करतो की घरात आपल्या सुख समृद्धी, शांती, समाधान टिकून राहावं यासाठी. आणि आपण आपल्या परंपरेनुसार ऐकत आलेलो आहोत. त्यामुळेच आम्ही सकाळी सगळं घरची साफसफाई करून स्वयंपाक, नैवेद्य आटपून आता शांतपणे इव्हिनिंगला पूजा मांडायला सुरुवात केलेली आहे. तर आजच्या पूजेसाठी साहित्य मी सांगते तुम्हाला. फुलं, अक्षदा, गंध, हळदी कुंकू, दिवा, अगरबत्ती आणि जो नैवेद्य असेल, आम्ही लाडू खिरीचा नैवेद्य केला आहे आणि थोडंसं दूध फळार. जास्त काही लागत नाही, पण मनात आपल्या भावना आणि श्रद्धा असेल ना, तर पूजा आपोआप छान होते. तर आजच्या दिवशी आपण लक्ष्मी मातेला घरात आणतो, म्हणजेच घर शुद्ध, मन शांत आणि कुटुंबात एकत्रितपणा असणं खूप महत्त्वाचं आहे आणि यासाठी आपण ह्या सगळ्या गोष्टी करतो. आपण कितीही कामात व्यस्त असलो ना, तरी असे दिवस कुटुंबाला एकत्र आणतात आणि हे सगळ्या गोष्टी आम्हाला तर मनापासून आवडतात. तर मी आजच्या नैवेद्यासाठी आम्ही साधी खीर केली होती. आई म्हणायची, म्हणजे माझी मम्मी म्हणते, गोड बनवलं की घरातही गोडवा वाढतो. तर खरोखरच अशा छोट्या क्षणात घरामध्ये एक छान अशी ऊब मिळते आणि वातावरण एकदम सकारात्मक छान होतं. मार्गशीर्ष गुरुवारचं आणखीन एक वैशिष्ट्य असं मला वाटतं आणि माझी मम्मी म्हणते की आपण घरामध्ये स्वच्छता आणि शांत वातावरण ठेवलं पाहिजे. आपण दिवसभर धावपळ करत असतो, पण अशा दिवशी थोडासा वेळ काढून थांबून आई, आपली माणसं असतील, आई वडील म्हणा किंवा आजी आजोबा, काका काकू, देव यांच्यासाठी थोडासा वेळ काढून एकत्र येणं हे महत्त्वाचं. तर पूजा अशी सुंदर मांडल्यानंतर आम्ही आरती केली आणि ह्या छोट्यांसोबत थोडेसे मंत्र उच्चारण वगैरे झालं आणि असं आमच्या आजचा घरचा साधासुधी, शांत मनाला सुख देणारी आमची मार्गशीर्ष महिन्यातली ही गुरुवारची लक्ष्मीपूजनचा दिवस संपन्न झाला. तर तुमच्याही घरात आज किंवा पुढच्या गुरुवारी पूजा असेल तर मनापासून करा. श्रद्धा, सकारात्मकता असेल ना, तर पूजा आपोआप म्हणजे आपोआप सुंदर होते. तर हा तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि अशाच साध्या घरगुती ब्लॉगसाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. जय हिंद.